Navra Maza Navsacha two हा चित्रपट जो आहे रिलीज झालेला आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की वेगवेगळ्या आर्टिकल्सवरती, वेगवेगळ्या साईट्सनी, वेगवेगळ्या क्रिटिक्सनी कशा प्रकारचे रिव्ह्यूज या चित्रपटाला जे ते दिलेले आहेत. दोन तीन ठिकाणचे रिव्ह्यूज मी तुम्हाला सांगतो. सर्वात पहिले जर I am D बीवरती जर तुम्हाला रिव्ह्यू सांगायला गेलं तर I am D बीवरती जवळपास रेटिंग जर सांगायला गेलं तर पाचपैकी तीन स्टार रेटिंग्ज या चित्रपटाला दिलेल्या आहेत. तर ऑडियन्सची रेटिंग जर सांगायला गेलं तर पाचपैकी जवळपास चार स्टारपर्यंत या चित्रपटाला ऑडियन्सने रेटिंग जे आहे ते दिलेली आहे. एक प्रकारे रेटिंग जर पाहायला गेलं तर बऱ्यापैकी चांगली भेटलेली आहे. दुसऱ्या ठिकाणी जर आपण सकाळ या आर्टिकलचं जर आपण एक रिव्ह्यू सांगायला गेलं तर नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटाला त्यांनी एक आर्टिकलमध्ये असं सांगितलेलं आहे की कथा नवसाचीच, फक्त पॅटर्न वेगळा, म्हणजे की तीच सेम कथा आहे, फक्त थोडंफार डिफरंट चेंजेस करण्यात आलेले आहेत दोन हजार चोवीसनुसार. आणि त्यांनी पाचपैकी या चित्रपटाला अडीच स्टार रिव्ह्यू जे आहेत ते दिलेले आहेत. यानंतर टाइम्स ऑफ इंडिया यांचा जर आर्टिकलविषयी सांगायला गेलं तर त्यांनी या चित्रपटाला एक फॅमिली एंटरटेन फॅमिली एंटरटेनमेंट चित्रपट म्हणलेला आहे, जे की नॉस्टेल्जिया जे आहे त्यावरती चालतो. आता या चित्रपटामध्ये त्यांनी या चित्रपटाला त्यांनी दिलेली रेटिंग सांगायला गेलं तर त्यांनी पाचपैकी तीन स्टार या चित्रपटाला रेटिंग जे आहे दिलेली आहे. ते असंही म्हणतात की या चित्रपटाविषयी तुम्ही जास्त एक्सपेक्टेशन घेऊन जाऊ नका. एक नॉर्मल फॅमिली एंटरटेनमेंट आहे, एक चांगला हलका फुलका चित्रपट आहे, म्हणूनच तुम्ही बघायला जा, जास्त एक्सपेक्टेशन या चित्रपटाकडून जे आहे ते ठेवू नका. तर तुम्ही या चित्रपटाला किती रेटिंग देता व किती नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.